दापोली शहरातील नगरपंचायत हद्दीतील परमपूज्य साने गुरुजी बाल उद्यान येथे सुरक्षेचे तीन तेरा. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली केळकर नाका येथील असलेले साने गुरुजी बाल उद्यान या उद्यानात दापोली शहरातील व आजूबाजूच्या परिसरातील राहणारे रहिवासी आपल्या लहान बालकांना घेऊन या उद्यानामध्ये खेळण्याकरता येत असतात. आता उन्हाळे दिवस सुरू झालेले आहेत. शाळकरी मुलांना शाळेच्या सुट्ट्या मिळणार आहेत. दापोलीतील एकमेव खेळण्याचे ठिकाण म्हणजे हे बाल उद्यान. या बाल उद्यानातच असलेली खेळणी काही मोडतोड स्वरूपात दिसत आहेत व बाकीचे सुद्धा खेळणी मोडकळीस आलेली आहेत. अशा खेळण्यांमुळे बालगोपाळांना इजा होण्याची दाट शक्यता आहे. तरी नगरपंचायतने ताबडतोब या बाबीकडे लक्ष देऊन डागडुजी करावी आणि महिला करता व लहान मुलांकरता या उद्यानात नैसर्गिक विधी करता एक वॉशरूम ची व्यवस्था करावी व शाळकरी मुलांना सुट्टीमध्ये आपला वेळ चांगलेपणाने खेळण्यात जाईल अशी सुविधा करावी, अशी प्रसार माध्यमातून महिला वर्गाची मागणी होत आहे.
नमस्कार, मी मृदुला केळकर, मी रत्नागिरीहून आले. आज मी माझ्या मुलाला इथे घेऊन आले, पण इथे बघितलं गार्डनमध्ये तर बरीचशी खेळणी जी आहेत ती तुटलेल्या अवस्थेत आहेत किंवा अशी आहेत की मुलं जर बसली तर त्यांना इजा होऊ शकते. तर ह्या माध्यमातून मी त्यांना नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना किंवा जे कोणी अधिकारी असतील त्यांना अशी विनंती करते की इथे जी काही खेळणी आहेत ती नवीन बसवण्यात यावी किंवा त्यांची दुरुस्ती करण्यात यावी. तसेच स्वच्छता पण इथे दिसत नाही आहे, ठिकठिकाणी कचरा पण पडलेला दिसतो आहे, तर त्याची पण योजना करावी. आणि तसं अजून एक विनंती करू इच्छिते की इथे वॉशरूमची सुविधा नाही आहे किंवा कोण महिला असतील, मुलं असतील तर त्यांच्यासाठी असं काही इथे कर करता येईल किंवा करण्यात यावं अशी माझी एक विनंती आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी सलीम रखांगे, Vidya news, Dapoli.